लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली. प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Miraj तालुक्यातील बेळंकी हे गाव विविध ऐतिहासिक गोष्टींनी चर्चेत असते. या गावातील काशीलिंग मंदिर व पुरातन ग्रंथामध्ये उल्लेख असलेले गंगा कुंड अशी विविध वैशिष्ट्ये असणारे हे बेळंकी गाव आहे. या गावामध्ये गंगा टेकावर असणाऱ्या गंगा कुंडामध्ये बारा महिने पाणी असते. अगदी ऐन उन्हाळ्यात देखील या कुंडामध्ये पाणी दिसून येतं. त्यामुळे या कुंडाचे पवित्र व धार्मिक महत्त्व अधिक आहे. येथे विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न होत असतात. मात्र या कुंडा शेजारीच काही मद्यपी लोकांनी आपला अड्डा बनवला असून यामुळे संतापजनक प्रतिक्रिया येथील भक्तांमधून दिसून आल्या. याचा ताबडतोब बंदोबस्त करावा असे आवाहन यावेळी भक्तांनी केलं. परिसरात अनेक ठिकाणी दारूच्या बाटल्या व या संदर्भातला कचरा दिसून आला. त्यामुळे थेट ग्रामसभेमध्येच या गोष्टीची विचारणा करत धार्मिक गोष्टींना महत्त्व आहे की नाही, याचा बंदोबस्त करण्यासाठी काय उपाययोजना कराल असा सवाल यावेळी करण्यात आला.
रामकृष्ण हरी. अ, जे आपण हे उभारलो हे गा- गंगाकुंड म्हणजे गंगाटेका एक नाव पवित्र असं एक धार्मिक स्थळ आहे आणि ह्या ठिकाणी आता सध्या क अपप्रवृत्तीचे लोक इथं या धार्मिक स्थळावरती अ, दारू वगैरे असे की जे नको ते धंदे ह्या अ, ठिकाणी करतायत का इथं लोकांचं काही लक्ष नसतंय आणि त्यासाठी आम्ही ग्रामपंचायतीकडे तक्रार केली. या गोष्टीचा सर्वांनी दखल घ्यावी, गावकऱ्यांनी दखल घ्यावी, ग्रामपंचायतीने दखल घ्यावी आणि या पवित्र स्थानाचं पावित्र्य राखावं ही सगळ्यांना विनंती.
त्या ठिकाणी आमच्या पुरातन काळापासून आलेलं हे गंगाकुंड आहे. त्या गंगाकुंडामध्ये अति उन्हाळ्यात, कडक उन्हाळ्यात देखील त्या पा म्हणजे कुंडामध्ये आपणाला पाणी पाहिजे तसं मिळतं. पा पर परत वर्षाला, प्रत्येक वर्षाला ह्या ठिकाणी यात्रा भरते. भजनचा कार्यक्रम, कीर्तनाचा कार्यक्रम, एक दीड वर्षाचा, दीड दिवसाचा सप्त्याचा कार्यक्रम ह्या ठिकाणी असतो.